हे वेफर बनवतोय, पापड पापड बनवतोय का काय?
आता काय धंदा करतेस काय? पाच रुपयाचे तीन.
ए भाई
बोट कापाला तर बघ.
सत्तर वर्षाच्या कोंबड्या आहेत.
अच्छा
सत्तावीस.
तू हाडवाला बाजूला तो बावाला घे.
उजेडत नाही एवढा.
एक आहे ना घेऊन यायला लागेल.
दोन मग याला पलटी मारलं की परत भरायला लागेल याला.
आणि एकाच
अरे मीठचा पॅकेट आण ना एक, मिठाचा पॅकेट, नमक नमक.
काय
भाजी लावतो काय लावतो? हा चेतन, चेतन इथं भाजी लावतो काय लावतो?
अरे पार्टीला गरम रुपेशने बोलवलं.
ए
अच्छा बोल फोनवर.
मसाला आहे ना,
एक नंबर. शूज बाहेर ठेवली.
कुक तूच होतास मग एक नंबरच होईल.
गेलो घालाला.
गुड मॉर्निंग मित्रांनो, वाठाळ्याच्या नवीन ब्लॉगमध्ये मी नवी गुरव तुमचं सर स्वागत करत आहे. तर आज आहे ना हा ट्रॅव्हल ब्लॉग होणार नाही आहे, तर आज होणार आहे आमची पोपटी पार्टी. ऑफिसचे कलिग्स आहेत, म्हणजे माझे मित्र आहेत, त्यांची सगळ्यांची मिळून आज आम्ही पोपटी पार्टी करणार आहोत. त्या बाई ठेवता कसं तुला? कसं आहे? आपल्याला किती लागेल? आपल्याला किती लागेल? हा तर जस्ट आलो पनवेलवरून आणि विनायकदा गेला घरी, सोबत जे सामान होतं ते घेऊन, आणि थोडंफार सामान जे मी आणलं ते तिकीट टाकलं. आता इथून जाईन घरी, त्याच्यानंतर मग संध्याकाळी भेटू. काय काय खाऊ आणू? काय आणू? बिस्किट फक्त बस. आ सूप चुपा चुप चुपा चुपा. अजून काय नको आणू, बस दोनच. हा तर आता झालो उरणला, आणि उरणला इथे आपला सागर आहे, चिकन घेतोय. तर सागर सोबत आपण पुढे निघू डायरेक्ट चेतनच्या घरी. हा आमचा सागर आहे, चिकन घेऊन येतोय.
चिकन सागरने साफ केलाय, कट मारून ठेवतोय आणि मी कापतोय कोनफळ आणि मका. तर आम्ही काम करतोय पण मच्छरनी जाम हैराण केलंय. हो, तरी पण करतोय काम. तर आमचा चेतन आता चिकन मॅरिनेटला बसलाय
आता आयसीसी चालू असतो, मी नाही, आपण नाही बघतो.
ठीक आहे.
आणि हेल्प करतोय सागर. आणि बॅटरी दाखवायसाठी एक एक्स्ट्रा माणूस बनवलाय विनाकदा
घरातलं असलं तर होतो बाबा.
प्रकाशक.
प्रकाशक. ते चिकन साफ केलंय आणि आता त्याच्यावर लिंबू पिळेल आणि त्याला मॅरिनेट करायला सुरुवात करेल. हा मीठ मी नाही आणला,
अरे विदाउट मीठ,
शबास.
विदाउट मीठ आहे.
आलं कशाला येतं?
याला थोडी आहे ना, शिजून थोडी वास देणार आहे.
लसूण शिजणार नाही जास्त.
फ्रायला केलं तर जातो.
कालवणमध्ये टाकू शकतो डायरेक्ट.
हा, त्याला तडका तडका जातो.
हा, एवढंच कर, बरोबर आहे.
हे बस राहू दे ना, अजून किती बारीक करतोय?
ए एवढं नको करू. ए
ए भाई,
हे एकदम बारीक
ए भाई तू हा बघ, हे
एवढं
नको, तेवढं ना, तेवढं
वेफर
नको, एवढं तीन
नको.
बनवतोय,
आता काय धंदा करतेस काय?
फुट दोन कर फक्त त्याला.
दोन कर, तीन काय करायचे ते का आपल्या चाकण्यावाल्यांना द्यायचं आहे.
पापड पापड बनवतोय का काय?
पाच रुपयाचे तीन.
तीन बारीक नाही करायचे.
ए भाई तुला मसाला, तू काय करतोस? ए भाई आपल्याला खायचं आहे, संपवायचं आहे, तू पापड नको बनवस त्याचे.
ए बाबा एकदम बारीक दोन दोन कर एखादं.
गेला पाहिजे ना आतमध्ये.
दूर झालाय
तर रुपया आहे ना चिकन मॅरिनेट करतोय, म्हणजे मिक्स करतोय.
डॉक्युमेंटेशन करून ये बोला.
तिथे मसाला पाहिजे.
काय गेले तुम्ही टाकत नाही त्याला, काय नुसतं
मग हाय हो.
टाका ना वरून, अरे वरूनची टाक.
थांब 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 थांब.
मग मग त्याला बोला मे मेल टाक क्रेडिट मध्ये त्याला बोल, केदारला बोल,
काय टाकायचं?
हा अभि आहे
बोला जे काय असेल
मीठ लाव, मीठ
रे अभि,
कोऑर्डिनेशन कोणाला असेल
हा
नाही, तो काय
अप्रुव्हल घे, मी करतो क्रेडिट
हाय हे काय हळद आहे.
तो चेतन,
मध्ये. ठीक आहे.
टाक सगळी.
आणि याला डॉक्युमेंट ऐक ऐक ते ते माहिती आहे मला
हा सागर
फिरव ना म्हणजे लागेल ना ते.
थोडस, ते जाऊ दे. याला मेल घे, आपल्याला काय मुलीची मतलब भांगर सरांशी काय बोलायचं
तो काय मटन मसाला का?
आणि तो डबा ज्यात आपल्याला पोपटी करायची आहे.
काय तिकडे ऐक ना,
बस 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 बस.
बस बस बस
बोला यांना काय बोलायचं, या घेऊन जाऊ तिथं.
त्यातलं तिखट नाही लागत.
हे काय
आता डॉक्युमेंटेशन कंप्लीट करायला सांगशील
ते नको नको,
हे हे नंतर टाक.
बोला इथं.
बरोबर आहे.
हे मीठ बघ,
हे मीठ टाक, मीठ टाक, मीठ काहीच नाही पडलं.
टाकून बघ, टाकून बघेल तो.
टाक सगळा.
दाखव मला.
हा चेतन मीठ टाकतोय तो.
टाक.
चेतन माहिती आहे, चेतन पहिले व्हिडिओ होत होता.
टाक अजून, अजून टाक.
पार्टी मार जरासं, नंतर टाक.
तो डब्बा संपणार आहे अजून.
थांब जरा, पार्टी मार.
बस
बस बस.
बस बस.
फार नको बोलले मला भीती वाटते.
हा,
लाल मसाला टाक,
कमी कमी झाल्या परवडल.
तिखट मसाला नाही लागल
फार कमी झाला नाही तर त्यांची घेऊन खाव.
लाल मसाला थोडासा टाक,
तेच सांगतोय, कमी झाला तर घेऊन
थोडासा टाकू, जास्त नको.
अरे यार
बस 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 बस, चेतन चेतन बस.
काय यार, ऑलरेडी किती टाकलेलं आहे त्याने.
अरे तो काय आहे बघ मसाला देऊ या नाही
नाही कसला हे झालंय, झालं
तो, सोड टाकला तो.
संपला तो.
बस बस
झालं बस
बस बस बस बस बस.
बस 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 हे काय
बस बस बस. नको आग लागू नको बाबा.
हळद टाकलीस सागर? सागर हळद हळद
तू मसाला बनवता
अरे टाकली,
टाकली सोड मग. आज ए ओवा झाला.
सगळं सगळं झालं.
हो, नंतर शेंगदाणे.
ओवा नंतर त्याच्यात
आम्ही पहिल्यांदाच होतो. गाडी घेऊन जाते, तिघा चौघांना एकदा घेते गाडी. मग
काय रे
मोठ मोठी पीस आहेत.
कसरत करतो.
होईल होईल तू सगळा होईल, तू कर ना.
सुरू दे, सुरू दे.
ए बाबा सुरी
काय पाहिजे तुला आता?
बोट कापाला तर बघ.
सत्तर वर्षाच्या कोंबड्या आहेत, सत्तावीस.
ऐक बाबा
तो हाडवाला बाजूला तो बावाला घे.
आईला तुमचं नाटक रे.
नाही ते काय दारू नाटक.
काय हाय
हाय.
घे डंपर, काय डंपर
बस झालं, निघालं ना. आणि काय पाहिजे ते बघ, ते आता आता कापलं ना तर मसाला तर लागणार नाही.
आणि ते ढेसव का मग
जे कापतो ते साईडला ठेव बस.
डंपर.
ते फ्राय करू चल, ते कापलं ते फ्राय करू.
डंपर पीस बोलला तो, नवीन काहीतरी ऐकलं हे.
मी पण नवीनच ऐकलं डंपर पीस.
डंपर पीस आहे.
हाड बिडा
हे बघ, मसालाच नाही लागला बघ,
क्रिएटर कोण आहे? रुपेश उजागर.
त्याला कशाला मसाला लागला डबऱ्यावरच लागला.
अरे आतमध्ये कुठे मसाला लागणार होता?
लागणार रे.
वरच वरच लागणार सगळा.
घेतो तू कसं
डंपर पीस
आता बरोबर रुपेश हुशार आहे तसा.
डंपर डंपर आपला मातीचा डंपर पीस.
कोंबड्या काय
हे, डंपर पीस हे. बोट बघ रे भाई,
हा बोट कापशील ना माझा.
बोट
बोट बघ रे भाई.
असं तर घेऊ आर एल चिकन जरा.
अरे दिसतंय बोर्ड, बॅटरी मारते तो अण्णा.
यो यो यो
अरे तो मुद्दाम साईडला मारल.
बघ थांब.
तू घट्ट पकडून नाही तुझ्या बोटा कापत.
यो यो घे.
योगाला आलाय, योगाला आलाय.
यो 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 यो. सागर मीडियम कधी कधी सांगायची.
अरे मी
हे जे पाठीमागे शेत आहे ना, तर ह्या शेतामध्ये आपल्याला पोपटी बनवायची आहे. तर सध्या तरी एकटा आलोय, सॉरी चेतन सोबत आलेलो, चेतन गेलाय, मी सध्या एकटा आहे. तर कुठे गेला? हा, तर या साईडला थांबा दाखवतोच. तर या साईडला पाला ठेवलाय, जो पोपटीसाठी मेन लागतो तो हा पाला, भांबुर्डीचा पाला तो ठेवलाय. सोबत इथे हे गवत ठेवलंय पोपटीला बाहेरून जाण्यासाठी. हे काठ्या पण आणून ठेवल्यात, काही चूल बनवायची आहे, दाखवेन काय काय करायचं ते. अरे शेत आहे, अंधारात जरा बऱ्यापैकी तरी दिसतोय. तर हे सर्व सामान घेऊन आले, उजेडत नाही एवढा, म्हणजे आहे तेवढं दिसण्यापुरतं आहे आपल्याला.
अरे
तो डबा डोळ्याने एवढा दिसत नाही, पण नीट दिसतोय बघ फोन मध्ये.
हा ना, दिसलं ना, बस ना, एवढं दिसतं बस.
रुपया लेवल करशील आज.
मच्छर सारखी पण हे आहेत, वर खाली वर खाली आहे.
हा, आता ही बोंबाट्याची पानं डब्यात भरतोय रुपेशदा.
दादा बोलला तर बायका घाबरते मला.
काका बोलायला पाहिजे.
बघूनच घाबरतो त्याला काय.
Sir sir Rupesh sir.
दादाच्या नजरेलाच घाबरतात.
चला काही असू द्या, चांगलं अरेंजमेंट.
हो काय केली ते पानं इकडे, हे बघ
तू दे, तू दे पहिले.
ते धुवायला लागतं, धुवून धुवून.
केळीचे.
ना खाली टाकते ना, त्याच्यावर मामेटा टाकते, धुवाची गरज नाही. हा
एक आहे ना घेऊन यायला लागेल
दोन मग याला पलटी मारलं की परत टाक भरायला लागेल याला.
आणि एकाच वेळा आणि तेवढं सामान लागल म्हणजे तो.
हा तो टाक.
हे जास्त टाक.
ओवा ओवा.
बरोबर उगवायची बघ.
ऐक नको, उगेल उद्या. आज आज किती तिखट आहे ते कळेल उद्या.
नाही, तिखट नसेल एवढं.
नाही, एवढा नसेल.
तुम्ही कमी होते ना म्हणून तसं मग.
शिजल्यावर शिजल्यावर तिखट पण अजून कमी होतं ना.
मीठ लागेल ना?
आता मी- मीठ लागणार मग.
अरे सावला मीठच नाही.
हा शेक खा.
मीठच नाही ना, आणायला लागेल आता.
विनायकला फोन लाव, तिथून आण बाहेरच्या दुकानातून चायला.
हा तो एक पुडी आणायला सांग मोटर टाटा सॉल्टचा.
एक पुडी आण दहा रुपयावाली यार.
मीठ.
नाही, विनायक भरपूर.
आई आई आई.
अरे माझ्या ह्याच्यात पण चार पाच विनायक आहेत.
थांब, मी लावतो का?
पाटील असंच काहीतरी वाटतंय मला आता.
मी लावतो, थांब मग.
त्यालाच लागला.
नाही, दुसऱ्याला लावतो.
थांबा रे.
भर तू सगळा कोरा कोरा भर.
आ, त्याला बोलो अंडी लागतं तिथं, मीठ घेऊन ये लवकर.
तू ऐक पहिले रुपेश. अरे मीठचा पॅकेट आण ना एक. मिठाचा पॅकेट, नमक नमक.
पहिली अंडी आणून दे पहिली.
ठीक आहे, अंडी कोण येते घेऊन?
टाक चिकन टाक, भर आता चिकन.
साईडने पाला लाव पहिले मेन म्हणजे.
तो पालक नाही लावते तो बघ कशी जम तो बघ.
साईडने लाव, नाही तर सगळी जल झाले का?
हे उपसू परत.
थांब मग तू बाजूला थांब ना जरा, दोन
नको नको, आता थांब
लाव
मिनिट थांब.
थांब थांब.
दोन मिनिट थांबशील का? तू टाक हो, तू टाक.
लाव चल लाव.
तुला
डब्यात जरी उगले नको करू. हा
नाही, हॉट कोण नाही पण आता.
माती थांबू का? मेन वर्ष जायला पाहिजे डबा.
तर साईडने आम्ही आता गवत टाकतोय.
चिकन फ्राय करणार तोपर्यंत पोपटी होईपर्यंत चालू करा. तेल आणतो ना चेतन, आणलं तेल.
यो विनायक,
यानं ना मांडवा बिंडवाची तयारी करा सांगायची साखरपुड्याची.
ना आम्ही माहित
लागेल ना आता काय.
यो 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 सगळ्या ह्याच्यात हागलाय आज.
हे पाहिजे अजून कसं कसं
काय?
नको नको.
डबा पाहिजे होता अजून एक पोपटी लावायला.
अरे माचीस बिचीस पाहिजे तुम्हाला.
डबा कशाला आता?
पोपटी नको ते आपण तळायचं बोल, हे करायचं, फ्राय करायचं बोलतायत.
ए वरती ठेवू का खालतीच ठेवू?
असं ठेव.
फाय किलो फाय किलो.
असं साईडची वरची एकदाच नको लावू.
त्यांनी बघ तिथं पण हागला आता.
बस बस बस, शिल्लक ठेव.
अरे तसं नको येऊ.
ए विनायक
तर आता आकाशाचा पोपटी पेटवतोय, दिसत तर नाही तो.
ए हे इथं हे इथं लाईट मार विनायक तुझी.
उजाड तोंड कर. विनायकची लाईट मार.
पिशवीलाच लाव.
इथे उघड्यामध्येच राहतो.
कांदा कधी पण खालती लावत असतो बॉटमला.
आता तो वाल्ला आहे, थांब. तेलचा हे आहे, पेपर विपर बघ एक.
बरं झाला.
पेटेल ते आता.
मशीन चालू कर.
नको बॉटम लागलं तर लगेच
तर पोपटी पेटली आणि त्यात आपला डबा आहे, ते वाफे बरोबर शिजेल आतमध्ये.
मध्ये नको घातलेला आहे वरती सगळा धुवून वरती टाकलेली ना ती भांडी.
जरासं पाणी मारा.
आग जरा जास्तच नाही.
एक आंबार आहे.
इथे इथं भाजी लावतो काय लावतो? हा चेतन, चेतन इथं भाजी लावतो काय लावतो? इथे अंडा पकड.
ए ताप पण वाटताव काय या?
ए वक्षी काय
मला डाऊट वाटतंय.
इथनं वत, इथनं वत, इथनंच वत.
इथनं मध्ये हा, ते बघ.
इकडून इकडून हा
थांब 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 थांब, मी करते बरोबर.
जराशी चटई वगैरे चालेल काय नाही.
लागलेली आहे.
खालच्या हातात, खालच्या हातात यो, खालच्या हातात.
अरे तिकडे हात धर. हा
अरे पाला आहे का बघू दे आधी. थांबे थांब, वतू नको बघ, थांब, चिकन झालं का बघ आधी.
झाला तर काय करशील? आता काढली शिल्लक थांब, झाला आहे बघ तुकडं करून.
Hello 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 hello.
चल
तो कोण फळ आहे?
पाला पाला बाहेर काढ बस.
पाला रुपेश खाईल.
पण झालं का बघ, छोटा खाऊन ह्यो बघ. खाऊन बघा.
झाला
याला दाढी का मारायला लावली तू?
ये टॉस दे तिथं.
अरे बाबा काय कंपनी पगारच नाही करत.
ए आता वतू नको अभि, बंद करून ठेवती. अभि बंद करून ठेव.
काय बोलतस?
तो अंडा फुटला बघ.
अरे आम्हाला हे नाही म्हणजे असं
झाला ना?
झाला झाला.
व्यवस्थित.
बंद करू.
पावसाचे ही चपला शूज बाहेर ठेवली मी प्लास्टिकची.
चपला शूज बाहेरच.
हा
ते टोकून घाला ती.
काय आई
मसाला आहे ना, एक नंबर.
एक नंबर.
शूज बाहेर ठेवली आणि ती प्लास्टिकची ना सकाळची गेलो घालायला, नरम नरम काय बोलू लागतंय.
कुक तूच होतास मग एक नंबरच होईल.
तिकडे घेऊन जा. दोन्ही विनायक, हे आता उचलून तिकडे नाही, हापकाय झाला जा.
कसला अंडा झाला?
डायरेक्ट पॅनच घेऊन जा.
हा काय हे घेऊन जा, हा ते घेऊन जा डायरेक्ट.
शिजलं शिजलं उचलून घेऊ.
थांब जरा,
कोणत्या गाडी झालं ते गाडा कोणाला पाहिजे
हा घे, हा कौल तिकडे.
थांब ना, काढ ना, काढ ना.
झाला नाही, झाला नाही राजा.
टाक तो टाक झालाय.
काठी गेली त्याच्यान तरी झाला नाही.
हे आता तो
तुम्ही
थोडस मागे.
तर अशा पद्धतीत काय झाली आमची पोपटी पार्टी. तर काल रात्री यायला उशीर झाला थोडा, तर एंड काही शूट करू शकलो नाही. तर हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नाही आवडला असेल तर डिसलाईक करा. Thank you.
पर्यंत.
नाही चिकन आहे, मेंढ्याचं आहे मटण.
हलवला.
विनायक आपला हात.
हा बस झालं चालेल.
चालेल ना रे.
चल बस.
आता टाक.